नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. तुम्ही कधी गवसणी खाऊन बघितले आहे का? काही ठिकाणी आमरसाबरोबर खाण्यासाठी ही गवसणी अगदी आवर्जून केली जाते. पोळी किंवा पुरी आपण नेहमीच खातो, पण ही गवसणीसुद्धा मऊ, लुसलुशीत, गुबगुबीत खूप छान लागते. यालाच कोणी कोणी पीठपोळी म्हणतं, कोणी उकडीची पोळी म्हणतं, कोणी भागवट्याची पोळी म्हणतं, तर कोणी पुरवठ्याची पोळी म्हणतं. थोडी भागवाभागवी केल्यासारखी म्हणून भागवट्याची, तर गुबगुबीत जाड असल्यामुळं पुरवठ्याला येते म्हणून पुरवठ्याची पोळी. हे पोळी करताना मी थोडीशी साखर वापरली आहे, पण साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. ही गवसणी अगदी आमरसाबरोबरच असं नाही, तर नारळाचं दूध किंवा खिरीबरोबरसुद्धा तुम्ही सर्व करू शकता. चला तर मग बघूया गवसणी कशी करायची ते. गवसणी करण्यासाठी इथं मी हे 2 वाट्या कणिक घेतलेले आहे, गव्हाचं पीठ. नेहमी आपण जे पोळ्यांसाठी वापरतो तेच पीठ आहे हे. त्यात चिमूटभर मीठ घालूया, चवीनुसार मीठ, आणि 2 चमचे तेल घालूया. आणि नेहमी जशी आपण पोळ्यांसाठी कणिक मळतो तशी पाणी घालून कणिक मळून घ्यायची. कणिक मळून झालेले आहे व्यवस्थित. त्याला आता थोडंसं एखादा चमचा तेलाचा हात लावूया आणि आता याच्यावर झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवून देऊया. आता मी एक पॅन तापत ठेवला आहे, त्यात 2 वाट्या पाणी घालायचं, त्यात अगदी 2-3 चिमूट मीठ घालायचं, थोडीशी साखर घालते मी, पाव चमच्यापेक्षा थोडीशी जास्त, अर्धा चमचा साखर घातली मी, 1 चमचा साजूक तूप घालते. पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यात आपण 2 वाट्या तांदळाची पिठी घालतोय. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. याच्यावर आता आपण झाकण ठेवूया आणि याला वाफ काढून घेतोय.
अगदी लो फ्लेमवर एखाद दुसरा मिनिटच आपण झाकण ठेवून वाफ काढून घेतली. हे परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया आणि परत एकदा झाकण ठेवून याला एखाद दुसरा मिनिट वाफ काढून घेतोय. एखाद दुसरा मिनिट झालेला आहे, याला आपण वाफ काढून घेतली. आता आपण गॅस बंद करून घेतोय आणि हे लगेचच ट्रान्सफर करून घेतोय एका थाळ्यात. आता हे खूप गरम आहे, त्यामुळे एका भांड्याच्या साहाय्याने हे असं व्यवस्थित मळून घ्यायचं. आता हे पीठ थोडं कोमट झालेलं आहे. आता याला थोडा थोडा पाण्याचा हात लावून व्यवस्थित मळून घ्यायचं. आता ही उकड व्यवस्थित मळून झालेली आहे, ती आपण झाकून ठेवायची. आणि आता लगेचच आपण ह्याच्या पोळ्या करायला घेऊया. पोळी लाटण्यासाठी मी इथं तांदळाची पिठी घेतलेली आहे आणि जी आपण कणिक भिजवून ठेवलेली होती त्यातला हा एक मी गोळा घेतलेला आहे. तुम्हाला जेवढा छोटा मोठा हवा आहे तेवढा घ्यायचा, जेवढी पोळी करायची तेवढी. आणि या गोळ्यापेक्षा हा जी आपण उकड काढलेली त्याच्यापेक्षा थोडासा मोठा असा हा गोळा घेतलेला आहे. याला मी थोडंसं असं पिठी लावते आणि आपण नेहमी जसं उंडा भरतो पुरणपोळीचा वगैरे तसा भरायचा आहे. हे असं व्यवस्थित बंद करून घ्यायचं. हे पीठ जर खूप जास्त वाटत असेल तर थोडंसं काढून टाकायचं. आता मी पोळपाटावर थोडीशी तांदळाची पिठी घालते. त्यावर आपण हा केलेला उंडा ठेवून तो थोडासा असा दाबून दाबून असा मोठा करून घ्यायचा थोडासा, म्हणजे यातलं जे आपण उकड घातली आहे ती व्यवस्थित सगळीकडे पसरेल. आणि आपण नेहमी जसं पुरणपोळी किंवा परोठा लाटतो तसं लाटून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे. पोळी लाटून झालेली आहे. आता हे आपण भाजून घेतोय. तवा तापलेला आहे, त्याच्यावर आपण ही पोळी घालूया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. याच्यावर असे आता छोटे छोटे फोड यायला लागलेले आहेत, त्याला आपण थोडं तूप घालतोय आणि ही पोळी अशी पलटून घेतोय. दुसऱ्या बाजूने पण तूप सोडूया.
आणि ही पोळी दोन्हीकडून छान भाजून घेऊया. पोळी भाजून झालेली आहे, ती काढून घेऊया. मी जेवढं साहित्य वापरलं त्यातून 7-8 गवसणी तयार झालेल्या आहेत. आणि हे छोटेसे एवढीशी कणिक उरलेली आहे. अर्थातच तुम्ही जेवढं सारण जास्त भराल किंवा उकड जास्त भराल तेवढी कणिक कमी लागणार. हे 7-8 अशा गवसणी तयार झालेल्या आहेत. आपण आता सर्व करूया. आमरस आणि त्याच्याबरोबर गवसणी. साजूक तूप घालूया. खूप मस्त सॉफ्ट अशी झालेली आहे, छान गुबगुबीत टेक्स्चरची, मस्तच आपली ही गवसणी तयार आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.